गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जे अंगणवाडी सुपरवायझर 102 पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. तात्पुरती निवड यादी, ज्या महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्यांचं आता प्रतीक्षा यादीमध्ये नाव येणार आहे काही दिवसानंतर, त्यांचं पण अभिनंदन. तसेच या प्रोसिजर नंतर तुमची जी पुढची टप्पा असणार आहे तो आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा सर्वात महत्वाचा. ज्या परीक्षेकरिता तुम्ही एवढे दिवस झाले अभ्यास करत होता, परीक्षेमध्ये मार्क मिळालेले आहे, त्यापेक्षा सर्वात महत्वाचा यामध्ये बऱ्याच उमेदवार रिजेक्ट पण होऊ शकतात. जे महिला उमेदवार आहेत ज्यांचा एक दोन मार्क कमी आलेले आहेत त्यांनी पण शेवटपर्यंत बघायचं आहे. जे आता तयारी करतायत अंगणवाडी अंतर्गत करिता किंवा येणारी सरळ सेवेच्या भरतीकरिता, त्यांच्याकरिता आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता, कागदपत्र पडताळणी करिता तुम्हाला कोणती महत्वाची कागदपत्रे लागणार आहेत, लागतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपल्या मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याकरिता व्हिडिओची लिंक आहे ती शेअर पण झाली पाहिजे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जी सध्या मान्सून ऑफर आहे किंवा आज गुरुपौर्णिमेनिमित्त OOAcademy मध्ये खास आपल्याकरिता 12 जुलै पर्यंत आजपासून 3 दिवसाकरिता मेगा ऑफर आहे. यामध्ये 50% डिस्काउंट असणार आहे. कोणतीही बॅच तुम्हाला 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी करिता जॉईन करता येणार आहे. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा, रेग्युलर आणि मेंटरशिप दोन्ही, मेंटरशिपचं वेगळं आहे, त्यावेळी पर्सनल गायडन्सची असणार आहे किंवा तुम्हाला यामध्ये तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. ICDS पोषण अभियानासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. आणि एक स्पेशल मेंटरशिप बॅच आहे पर्सनल गायडन्सची. ज्या महिलांना वाटत आहे आपलं यावेळेस सिलेक्शन 100% झालंच पाहिजे, त्यांच्याकरिता पर्सनल गायडन्सची यामध्ये आपण नोट्स, प्रिंटेड नोट्स पण घरपोच देणार आहोत. या करिता बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा अकॅडमीचा नंबर आहे. व्हॉट्सअप किंवा तुम्ही कॉल करू शकता. आपला जास्त वेळ नाही घेता अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2024 ची आहे. कधी आली होती जाहिरात? 2024 मध्ये, जी की 2025 मध्ये परीक्षा TCS company मार्फत ज्या परीक्षा घेण्यात आली होती. तर या एकूण जे पद होते 102 पदांचा नुकतीच शनिवारला 5 जुलै 2025 तात्पुरती निवड यादी जाहीर झालेली आहे. म्हणजेच आता ही निवड यादी जाहीर झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर अंतिम निवड यादी, फायनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट पण एकत्रित प्रसिद्ध होणार आहे. तर याकरिता तुम्हाला important document list for document verification, कागदपत्र पडताळणीकरिता कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, मी साईडला बाजूला सरकणार आहे. एकदा सांगितल्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या फाईलमध्ये हे अद्ययावत डॉक्युमेंट आहेत का नाही चेक करायचं आहे का एक्सपायरी संपलेली आहे याची. सुरुवातीचा आहे 10वी 12वी प्रमाणपत्र, 10वीचे 2 असतात, 12वीचे 2 असतात. त्यानंतर ग्रॅज्युएशन तुमचं पदवीचं प्रमाणपत्र सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. मार्क मेमो आणि डिग्री सर्टिफिकेट सर्वांना मिळत असतं, 3 वर्षाची असो का 4 वर्षाची डिग्री असो. त्यानंतर आहे सर्वात महत्वाचं, तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र खुल्या प्रवर्गाकरिता लागत नाही, बाकी SC ST OBC VJNT सर्व कॅटेगरीकरिता कास्ट सर्टिफिकेट अनिवार्य आहे. नसेल तर तुम्हाला ओपन मध्ये ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं ज्याला मी स्टार करतोय, डबल स्टार करून ठेवतोय, नॉन क्रिमिलियर NCL certificate, आर्थिक उन्नत गटामध्ये तुम्ही मोडत नसल्याचं हे प्रमाणपत्र आहे. तुम्हाला जर OBC फक्त SC आणि ST category मधील ज्या महिला उमेदवार आहेत त्यांना NCL लागत नाही, त्यांना कास्ट व्हॅलिडिटी गरजेची असते. बाकी OBC, NTC, NTD, NTB असाल, SBC या EWS असाल त्यांना नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट चालू आर्थिक वर्षातलं, म्हणजे बघा तुम्हाला जर 31 मार्च 2025 ला जर तुमची मुदत संपत असेल तर नवीन काढून घ्यायचं आहे. नवीन काढायला 8 ते 15 दिवसाचा फक्त कालावधी लागतो. शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळणार आहे महत्वाचे डॉक्युमेंट कोणते आहेत. आणि ज्या नवीन तयारी करतायत नुकत्याच त्यांच्याकरिता पण डॉक्युमेंट फॉर्म भरण्याकरिता पण हेच डॉक्युमेंट तुम्हाला लिस्ट महत्वाची असणार आहे. हे 4 झालेले आहेत. तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर काढून घेऊ शकता पटदिशी. त्यानंतर मी पुढचा व्हिडिओ पुढचे डॉक्युमेंट सांगतोय. डोमासाईल, महाराष्ट्राचे रहिवासी, एज, बर्थ सर्टिफिकेट असते, बर्थ डेट असते तुमची, डेट ऑफ बर्थ, नॅशनॅलिटी, भारताचे राष्ट्रीयत्व नागरिकत्व आहे का तुमचं, भारतीय नागरिक आहात का, हे तिन्ही सर्टिफिकेट आहे, तिन्ही नावाचे एकत्रित मिळतात. अगोदर सेपरेट होते, आता एकत्रित मिळतात, ते गरजेचं आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी हे SC आणि ST category करिता कंपल्सरी आहे. ओके, कास्ट व्हॅलिडिटी बाकी विद्या महिलांकडे जर नसेल तर काही काळजी करण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला नंतर वेळ दिला जातो 1 वर्षाचा जॉईनिंग झाल्यानंतर. त्यानंतर सर्वात महत्वाचं, ज्या महिलांचे लग्न झालेले आहे, ओके, ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे आता हो, म्हणजे परीक्षेनंतर झालेलं असेल, म्हणजे फॉर्म भरल्यानंतर तुमचं लग्न झालं असेल तरी पण मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे. ओके, किंवा गॅजेट. त्यानंतर मूल असो किंवा नसो, लग्न झाल्यानंतर आपल्याला अपत्य असो किंवा नसो तरीही पण लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे गरजेचं आहे. नसेल तर 0 लिहायचं आहे, अपत्याची संख्या असेल तर 1, किती आहे 2, 2 पर्यंत मर्यादा आहे, 2च्या वर तुम्हाला सरकारी नोकरी मिळत नाही किंवा तुम्ही पात्र ठरत नाही, अपात्र ठरताय. Small family certificate. Okay, हे झाले 8, पहिले 4 आणि हे 4 8. स्क्रीनशॉट लगेचच घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे जातो मी 9व्या नंबरचा ऍप्लिकेशन प्रिंट. तुम्हाला बऱ्याच वेळा सांगतो, फॉर्म भरल्यानंतर ती सेव्ह करून ठेवायची किंवा त्याची झेरॉक्स काढून ठेवायची आहे, ती एक लागणार आहे 9. त्यानंतर 10व्या नंबरला ऍडमिट कार्डची प्रिंट असेल तर ठीक, या दोन्हीही असेल तर ठीक, नाही तर तुम्हाला लिंक उपलब्ध करून दिली जाते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अगोदर, त्यावेळेस पण तुम्ही परत काढून घेऊ शकता तुमचा पासवर्ड आणि लॉग इन आयडी टाकून. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो 4 ठेवा, मी तर म्हणतो 4 तुमच्याकडे अद्ययावत. सध्या तुम्ही जे अपलोड करताना डॉक्युमेंट अपलोड करताना जो पासपोर्ट साईज फोटो होता तोच फोटो अद्ययावत तुमचा लागणार आहे, जुना नको. त्यानंतर सर्वात महत्वाचं MSCIT certificate. Okay, हे कोणाला लागणार नाही बघा, ज्यांचं BIT BCA झालेलं आहे, MCA झालेलं आहे, MTech computer engineering झालेलं आहे, त्या महिलांना MSCIT प्रमाणपत्रामधनं सूट देण्यात आलेली असते. परंतु बाकी ज्या महिला आहेत BA, BSc, BCom, okay, बाकी ज्या ग्रॅज्युएशन झालेल्या आहेत, कम्प्युटरचा त्यांचा संबंध नाहीये, त्यांना कंपल्सरी आहे. नसेल तर फॉर्म भरा, त्याची रिसिप्ट पण दाखवता येईल. ओके, त्यानंतर स्वयं घोषणापत्र तुम्ही भरूनच दिलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं तुमचं proof, Aadhaar card, voting card, licence जे काही असेल ते तुम्हाला तुमच्याकडे सध्या गरजेचं आहे. लग्न झाल्यानंतर नंबर तोच राहतो, फक्त नावामध्ये चेंजेस होतात. आपल्या पतींचं नाव लागतं तर तिथे आधार कार्ड आपल्याकडे असणं गरजेचं आहे. वोटिंग मतदान कार्ड लागेल किंवा कोणताही तुमचं two wheeler four wheeler licence असेल तरी चालेल. किती सांगितले मी तुम्हाला, 13 आहेत. ओके, याचा पण तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घेता येणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे अंतर्गत भरतीची 272 पदाची आता जाहिरात आलेली आहे, फॉर्म भरलेले आहेत महिलांनी, त्याची नागरीची आलेली म्हणजे शहरी भागाची आलेली आहे, ग्रामीण भागाची अजून आहे, येणे बाकी आहे, त्याची पण बॅच चालू आहे रेग्युलर, जुन्या प्रश्न ICDS पोषण अभियानासहित. त्यानंतर सरळ सेवेची भरती निघणार आहे. आता आपण सांगितल्याप्रमाणे महिला व बाल विकास मंत्री, कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे यांनी जो घोषणा केलेली आहे विधिमंडळ अधिवेशनामध्ये, त्याप्रमाणे सरळ सेवेची बऱ्याच महिला प्रिपरेशन करतायत. आतापासून जर तुम्ही तयारीला लागल्या तर तुमचं सिलेक्शन हमखास होणार आहे. तर या बॅचेस स्टार्ट आहेत, यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स सर्व काही आपल्याला फ्रीमध्ये अवेलेबल होणार आहे. तर याकरिता आपल्याला 8010457760 हा नंबर दिलेला आहे, यावरती काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे, कॉल करायचा आहे. तसेच पुन्हा एकदा मी ज्या महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे अंगणवाडी सुपरवायझर 102 पदामध्ये किंवा ज्यांना 1-2 मार्क कमी आलेले आहे, ज्यांचं वेटिंग लिस्टला पण होऊ शकतं, त्या सर्व महिलांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि ज्या महिलांना थोडेफार कमी मार्क आलेले आहेत त्यांनी पण निराश न होता परत एकदा तयारीला लागायचं आहे. जोपर्यंत आपल्याला आपलं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. Okay, thank you.